त्यांच्यावर एक आक्रमण झालं काही थैल्या स्थानिकांनी त्यांच्यावर फातर मारपाचे प्रयत्न केले माती मारपाचे प्रयत्न केले खुश करून त्यांना हाबल लावण्याचे प्रयत्न केले आणि या घटनेचा सगळ्यात पहिले आम्ही अत्यंत कठोर शब्द निषेध करतो त्यानंतर तुम्ही पहिले असताले की हंगाली एम पी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली जे कोणाचे गुन्हे दाखल झाले असतात वीस जणांचे गुन्हे दाखल झाले असतात तर ते गुन्हे सगळे फाटी घेऊन थोडा लोकल एम एल ए जे असा आणि सीएम सीएमात एक मेमोरंडम दिले दाखल झाल्या दे ते हो फाटी घेऊ या ठिकाणी लक्षात जाय की गोवा एक पीसफूल स्टेट म्हणून सगळे पळतात आणि आज कोणत्या कायदो हातात घेता आणि त्यांना तुम्ही फाटी घ्या म्हणता हे चुकीचे असा आज फाल्या सगळे कोणी उठ्ठल कोणाला भादर मारतलो गोन अशा प्रकारची सिच्युएशन जर तयार झाली तर ते कोण जबाबदार जवळ त्यामुळे आज आमची सरकारकडे मागणी असा की कोणाचे गुन्हा फाटी घेऊन जायना कोणी हातात सीएम बऱ्याच फावटी सांगता की कोणी कायदे हातात घेऊन आज जे कोण कायदो हातात घेता आम्ही तर म्हणतात वीस जण किती तुम्ही जर तो सोशल मिडियाचा व्हिडिओ व्हायरल झाला तो जर पहिला जर तिथून कितीशी मॉप अशिल त्यामुळे त्या व्हिडिओसून त्यांचा सगळ्यांचा शोध घेऊन जे जे कोणी असा ते सगळ्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई जर आमची मागणी असा मुख्य बाबती आहे की कोणाकच कायदो हातात घेवपाची हे दिवपाक जायना आणि अशा प्रकारची स्थिती जर सकाळी झाली जाल्यार गोयंत एक वेगळ्या प्रकारचे निर्माण जाते तो एक रॉंग मेसेज समाजाने वयतलो त्यामुळे दिसता की जे कोण आज अशा प्रकारची मागणी करता कायदो जे गुन्हे फाटी घेवपाची कारण ते कोणाचे गुन्हे फाटी घेवपाचे नी आणि आणि जे, जे कोण